नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur viral news channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत Solapur Viralच्या टॉप टेन हेडलाईन्स.
पंतप्रधान नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा सरकार स्थापन करणार, बहुतांश एक्झिट पोलचा अंदाज. लोकशाही शक्तीकडून हुकुमशाहीचा पराभव झाला तरच खरी लोकशाहीचा उत्सव, मल्लिकार्जुन खरगे यांचे प्रतिपादन. जयंत पाटील चार जून नंतर काँग्रेसमध्ये जाणार, रोहित पवारांमुळे निर्णय, सूरज चव्हाण, संजय शिरसाट यांचा दावा. केजरीवाल जेलमधूनच बघणार लोकसभेचा निकाल, अतिरिक्त जामीन अर्जावरील निर्णय कोर्टाकडून पाच जूनपर्यंत राखून. कोल्हापुरात पंचवीस वर्षांनी हात उंचावणार, शाहू छत्रपतींची दिल्लीकडे कूच, एक्झिट पोलमध्ये महाराजांची आघाडी. भाविकांसाठी आनंदाची बातमी, तब्बल अडीच महिन्यानंतर पंढरपूरच्या विठुरायाचे पदस्पर्श दर्शन आजपासून सुरू. कॅमेरे लावून कोण ध्यान ध्यानधारणा करतं का? हा लोकसाधनेचा अपमान, संजय राऊतांचा मोदींवर हल्लाबोल. पनवेल फार्म हाऊसजवळ सलमान खानवर गोळ्या झाडण्याचा होता प्लॅन, कार थांबवून करणार होते गेम, धक्कादायक माहिती आली समोर. दूध दूध दरावरून सुप्रियाताई सुळे भडकल्या, म्हणाले दूध दर सात दिवसात पूर्ववत करा अन्यथा रस्त्यावर उतरू, दिला इशारा. माढा आणि सोलापूर दोन्ही जागा आम्ही जिंकणार, चंद्रकांत पाटलांना कॉन्फिडन्स. सोलापूर जिल्ह्यामध्ये दोन्ही जागाबाबत आम्ही आशावादी, केले वक्तव्य.